नमस्कार मी प्रताप नामदेराव जगताप करमाळा काँग्रेस काँग्रेस तालुका अध्यक्ष काल सोलापूर जिल्हा इथं काँग्रेस कमिटीमध्ये एक आ, मिटिंग आ, होती त्या मिटिंगसाठी आपले माजी खासदार पुणे जिल्ह्याचे मोहनदादा जोशी आले होते तर पक्षाच्या काय घडामोडी असतील पक्षामध्ये सध्या कार्यकर्त्यांच्या काय हा आडचणी असतील यासाठी आम्हाला काल मीटिंगला बोलवलं होतं आपण की काल तुमची काँग्रेसची झाली गेल्या अनेक दिवसापासून सोलापूर जिल्हा अध्यक्ष त्यावेळेस हो मोहनदादा जोशी यांनी सांगितलं कोणाला जर इच्छुक असेल तर त्यांनी आप आपलं मत मांडावं आपण देखील जिल्हा अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याची माहिती मिळते काय चर्चा झाली का हो झाली आम्ही पत्र दिलं तर सोलापूर जिल्ह्यातले काही पदाधिकारी असतील तालुका अध्यक्ष असतील सरचिटणीस असतील जिल्हा उपाध्यक्ष असतील असे बऱ्यापैकींनी माझी शिफारस केलेली आहे मोहनदादांशी चर्चा झाली मोहनदादांना पण आमच्या काही जिल्हा उपाध्यक्ष होते त्यांनी असे विषय मांडले की बऱ्याच वर्षापासून सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देशभक्त नामदेव जगताप होते त्याच्यानंतर पस्तीस ते चाळीस वर्ष होऊन गेले सोलापूर जिल्ह्यातलं करमाळा एक नगर जिल्ह्याला पुणे जिल्ह्याचं स्व लास्टचं टोक आहे तर आजपर्यंत आपल्या तालुक्याला जिल्हाधीशपद भेटलेलं नाही तर ह्यावेळेस सोलापूर जिल्ह्याचं अध्यक्षपद हे करमाळा तालुक्याला भेटावं अशी मी अपेक्षा करतो असं माझं म्हणणं आहे की प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष आपले सपकाळसाहेब आणि माजी केंद्रीय मंत्री सुश सुशीलकुमार शिंदेसाहेब शिंदे शिंदेसाहेब तर ह्यांना मी मागणी करणार आहे आम्ही सर्वजणं जाऊन भेटणार आहे आणि पक्षस्रेष्ठी जे ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल यापुढे जर आपल्याला मिळालं तर कशा पद्धतीनं आपली रणनीती राहणार आहे सोलापूर जिल्ह्याची रणनीती ही मला वरिष्ठांशी चर्चा करून त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मला चालावं लागेल कशी काय कुठल्या पद्धतीने कारण आजपर्यंत आपण जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्षपर्यंत आपण काम केलेलं आहे जिल्हाध्यक्ष पातळीवरचं काम मी मला वाटतं आहे की मी खूप छानपैकी करू शकतो मार्गदर्शक शिंदेसाहेब असतील अजून वरिष्ठ नेते असतील खासदार परिणता असतील अशा मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू